मित्रांनो, Greek Letters फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, मॅथमॅटिक्स असो किंवा हायर एज्युकेशनच्या संदर्भामध्ये सायन्सचा जर विचार केला तर वारंवार काही Greek Letters जे आहेत ते आपल्याला पाहावे लागतात. आणि ते Greek Letters जर आपण दैनंदिन अभ्यासामध्ये येत असतील तर नेमका कोणत्या ग्रीक लेटरला काय म्हणायचं हा एक मोठा प्रश्न जो आहे तो आपल्या पुढं असतो. तुमच्या लक्षात येईल एवढे सारे Greek Letters आहेत आणि त्याचे सिम्बॉल्स देण्यात आलेले आहेत. मग याच्यामध्ये नेमकं याला काय म्हणायचं, नेमका या लेटरला आपण काय म्हणतो, असे विविध प्रश्न जे आहेत हे जनरली थिटा वगैरे जे आहेत ते आपल्याला माहीत असतंय, किंवा हा जर लेटर आलं तर त्याला नेमकं काय म्हणायचं हा एक मोठा प्रश्न जो आहे तो आपल्या पुढं असतो आणि आपण वेळ मारून नेतो. असं न करता आपल्याला एक बाब लक्षात असली पाहिजे की साधारणतः या लेटर्सला नेमकं काय म्हटलं जात आहे, जेणेकरून आपल्या वाचनामधला, अंडरस्टँडिंगमधला आणि इतर बाबीतल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होतील. चला तर पाहूया वन बाय वन आपल्याला प्रत्येक लेटर्सला काय म्हणावं लागतंय ते आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. बघा, पहिला जो आहे तो लक्षात येईल सर्वांच्या, त्याला अल्फा म्हणतात. काय म्हणतात तुम्हाला क्लिअर दिसत असेल या ठिकाणी. हा जो आहे तो आहे अल्फा, ह्याला अशा पद्धतीने लिहिलं जातं. आणि सिम्बॉलचा विचार केला तर हा सिम्बॉल आहे. आता अल्फा म्हटल्यानंतर ए येईल आणि सिम्बॉल विचारलं तर हा सिम्बॉल आहे अल्फाचा. बऱ्याच वेळेला प्रश्नामध्ये किंवा इतर बाबीमध्ये ज्या वेळेला दैनंदिन आपल्या अभ्यासक्रमाच्या यात आपण पाहतो त्यावेळेला डायरेक्टली हे सिम्बॉल वापरलेलं असते, डायरेक्टली हे सिम्बॉल वापरलेलं असते किंवा हे सिम्बॉल वापरलेलं असते. त्यावेळेला आपल्या ही बाब लक्षात असली पाहिजे की या सिम्बॉलला अल्फा म्हणतात, या सिम्बॉलला बीटा म्हणतात. काय म्हणतात? बेटा. ओके, याला म्हणतात बेटा. त्यानंतर हा गॅमा, आपल्याला ह्याचा उपयोग कुठं होतो बघा, जो काही सोलार रेडिएशन्सचा पार्ट आपण अभ्यास करणार आहोत त्या ठिकाणी बघा बऱ्याच वेळेला X radiations, gamma radiations, beta radiation, ultraviolet radiations, त्याचबरोबर आपण फिजिबल किंवा ज्याला आपण व्हिजिबल रेडिएशन्स किंवा वेवलेंथ त्याची कन्सिडर करत असतो, अशा वेळेला आपल्याला हे सर्व सिम्बॉल्स जे आहेत ते वापरले जात असतात. यानंतर बघा हा जो आहे तो याला डेल्टा म्हणतात. काय म्हणतात? डेल्टा.
आता डेल्टा दोन्ही ठिकाणी हा देखील सिम्बॉल वापरला जातो आणि हा देखील सिम्बॉल वापरला जातो. डेल्टा जनरली हे अल्फाबेट आहे. हे काय आहे? सुरुवातीचं अल्फाबेट आहे. ते जरी दिलं असेल तर त्याला डेल्टा असं वाचायचं आहे, किंवा हे सिम्बॉल दिलं असेल तरी त्या सिम्बॉलला आपल्याला डेल्टा अशा पद्धतीनं वाचायचं आहे. पुढे बघा, असं बऱ्याच वेळेला आपण ई म्हणत असतो त्याला, बरेचसे विद्यार्थी आहेत त्याला काय म्हणतात? E. It's not a E, it's epsilon. Okay, E वरतून ते लगेच आपल्याला लक्षात येतंय की नेमकं काय आहे. त्यानंतर बघा, पुढील सिम्बॉल्स जर आपण पाहिले तर तुमच्या लक्षात येईल साधारणपणे झेड, झेटा. आता हे झेटाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे सिम्बॉल आहे आणि हे त्याचं अल्फाबेट आहे. अल्फाबेट जे आहेत ते ऑलमोस्ट तुमच्या फर्स्ट लेटरवरतून घेतलेले तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु हे जे सिम्बॉल्स आहेत ते सिम्बॉल्स आपल्याला लक्षात ठेवायचे. झिटा, ओके, then इटा. आता इटाच्या बाबतीत तुम्ही म्हणता इथं एच आलंय, मग इटा कसं? तर लक्षात घ्या, इटा मी म्हटलं तुम्हाला त्यामुळंच की काही सिम्बॉल्स असे आहेत की सरळ सरळ दर्शवलेले आहेत, परंतु अल्फाबेटच्या ठिकाणी काही ठिकाणी तुम्हाला गोंधळ झालेला पाहायला मिळेल. कारण झेटा म्हटलं तर झेड आहे, अल्फा म्हटलं ए आहे, बीटा म्हटलं बी आहे. तसं इटा म्हटल्यानंतर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की हे इटाचं तुमचं सिम्बॉल आहे. त्यानंतर थेटा, थेटाच्या बाबतीमध्ये बघा इथं तुमच्या लक्षात येईल हे सिम्बॉल रेग्युलर वापरलं जातं. थीटाचं हे सिम्बॉल जे आहे ते वापरलं जातं. ऑटा I type, परंतु एल टाईप आहे आणि तो थोडासा इटालियन फॉर्मॅटमध्ये दिलेला आहे आणि इकडं एटाचा मात्र तुमचा आय जो आहे तो कॅपिटल वापरला आहे. कापा, हे केचं सिम्बॉल असं म्हणजे बऱ्यापैकी लक्षात येतं, परंतु त्याला काय म्हणायचं? कापा. ओके, then पुढलं जर बाब पाहिली तर तुमच्या लक्षात येईल लॅमडा. लॅमडा हा एक आपल्याला वारंवार रिपीटेड यूज करावा लागतो वेवलेंथच्या बाबतीमध्ये. जी वेवलेंथ ऑफ the radiations आहेत ते इंडिकेट केले जातात लॅमडानं, आणि त्या लॅमडाला अशा पद्धतीनं उलटा वाय या पद्धतीनं आणि लॅमडाचं अल्फाबेट्स जे आहे ते अशा पद्धतीनं वापरलं जात आहे. त्यानंतर हे बघा म्यू, ज्याला आपण मायक्रोमीटर्स असं देखील म्हणतो, हे काय आहे? म्यू. बऱ्याच वेळेला आपण रेडिएशन्सची वेवलेंथ जी आहे मायक्रोमीटर्समध्ये मोजतो, त्यावेळेला हे म्यू त्या ठिकाणी वापरलं जातं. पॉईंट फोर मायक्रोमीटर्स म्हणजे अशा पद्धतीचं लिहिलेलं असतंय ते, हे लक्षात घ्या. बघा त्यानंतर आहे न्यू.
त्यानंतर आहे झे, अशा पद्धतीनं ओमेक ओमिक्रॉन. ओमिक्रॉनच्या बाबतीमध्ये डायरेक्टली ओ आहे. ओमिक्रॉनच्या बाबतीत आपण कोरोना काळामध्ये पाहिलं आहे बघा, ओमिक्रॉन मग बरेचसे त्याचे व्हॅरिएशन्स होते, लॅमडा, बीटा, त्यानंतर ओमिक्रॉन होता. तर असे कोरोनाचे जे काही व्हॅरियंट्स आहेत ते आपण ऑलरेडी पाहिले होते. त्यानंतर बघा हे बऱ्यापैकी आपण लहानपणीपासून तुम्ही वापरत आलेला आहेत पाय, याला काय म्हटलं जातं? पाय. हे काय आहे? रो. रोच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, पी टाईपच असतंय परंतु असं कंटिन्युअस असतं, इकडे शिंडी निघत नाही बघा याला, म्हणून याला काय म्हणतो आपण? रो म्हणचं. काय म्हणचं? रो. रोचं सिम्बॉल जी आहे ते लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेला कन्फ्यूज असतो आपण रो आणि सिग्मामध्ये. सिग्मा म्हटल्यानंतर काय असतंय तुमचं? असं आहे, नरे नळचं असतंय ना आपलं, त्याच्यामधला इथं लावला की न होईल असा, परंतु तो जो आहे तो सिग्मा आणि तोच इकडे जर पाहिलं तर रो. दोघांमधला फरक लक्षात घ्या, बऱ्याच वेळेला ह्या अडचणी आलेल्या आहेत, नेमकं काय समजायचं ती. ओके, त्याच्यामुळं हे दोन सिम्बॉल्स जे आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवा. रो म्हणजे पी टाईप, सिग्मा म्हणजे थोडासा टिल्ट झालेला रो आहे. त्यानंतर बघा इथे जी आहे ते टाऊ, हे काय आहे? टाऊ. टाऊच्या बाबतीमध्ये सरळ सरळ असा तीच लिहिलेला आहे, परंतु पुढल्या डायरेक्शनला तुम्हाला थोडंसं लाईक एल आपण जसं म्हणतो त्या टाईपमध्ये टाऊ लिहितात. हे सरळ सरळ लक्षात येईल. दोघांमध्ये फरक लक्षात घ्या, एप्सिलॉन आणि इप्सिलॉन. ई इथे आहे आणि यू इथं आहे, म्हणून हे you type आहे. दोघांमधला फरक लक्षात घ्या, बऱ्याच वेळेला कन्फ्युजन असतंय. You like structure आहे, ई लाईक स्ट्रक्चर आहे, त्याच्या नावातून तुमच्या लक्षात येईल नेमकं दोघांमध्ये काय फरक आहे ते. आणि एक महत्त्वाचे जे आहेत ते म्हणजे आपलं फाय. आता तुम्ही म्हणताल फायमध्ये आणि या सायमध्ये बऱ्याच वेळेला हे पी एस आय नाही, लक्षात घ्या. हे वाचताना don't read it as a P S I. हे आहे तुमचं साय आणि हे आहे तुमचं फाय. इथे लक्षात घ्या, फायच्या वेळेला काय केलेलं असतंय तर हे पूर्ण गोल असतोय आणि सेंटरमधून खाली आलेलं आहे. ओके, याला म्हणतो आपण फाय. असा सायच्या वेळेला बघा हे अशा पद्धतीनं ओपन एंडेड आहे आणि आपल्या शंकराचं त्रिशूळ बनवलेलं आहे. त्याला काय म्हणायचंय तुम्हाला?
साय. लक्षात घ्या, फायच्या वेळेला काय आहे तुमचा हनुमानजीची गदा बनवलेली आहे. हनुमानजीची गदा म्हटलं की फाय आणि इकडं शंकराचं त्रिशूळ म्हटलं की साय. ओके, त्यानंतर शेवटचं जे आहे ते आहे तुमचं ओमेगा. ओमेगा लक्षात घ्या, ओमेगा काय आहे? सिम्बॉल त्याचं डब्ल्यू आहे. लक्षात घ्या, सिम्बॉल आहे त्याचं डब्ल्यू आणि त्याचं अल्फाबेट किंवा हे पण सिम्बॉल्स म्हणावं लागेल आपल्यासाठी, ते सिम्बॉल्स आहे ते. त्यानंतर इथं जे आहे एक बाब ते लक्षात घ्या, हे आहे चाय. काय? चाय. चाय स्क्वेअर टेस्ट ही तुम्हाला टेस्टमध्ये आपल्या स्टॅटिस्टिक्समध्ये पाहायला मिळेल, जे मॅथमॅटिक्सचा पार्ट आहे. तर ते X Italian X like structure जे आहे किंवा सिम्बॉल जो आहे तो आपण या ठिकाणी पाहतो. इथं पण हे लक्षात घ्या की एक्स आहे आणि इथं सीनं सुरुवात होतीये, तर या दोघांमधला फरक जो आहे तो अशा पद्धतीने हे जे अल्फाबेट्स आहेत, सिम्बॉल्स जे आहेत ते वारंवार आपल्याला लक्षात घ्यावे लागतात. हे जर तुम्हाला माहीत नसतील तर बऱ्याच ठिकाणी वाचन करताना किंवा लक्षात घेताना आपल्याला अडचणी होतात, किंवा बऱ्याच वेळेला जेव्हा आपण कुठेतरी एखादी बाब वाचून दाखवत असतो आणि असे सिम्बॉल आल्यानंतर अटकतो, त्यावेळेला तो एक प्रेस्टीजचा विषय होतो. इज्जत का सवाल होता है भाई, इसलिए ये सब अच्छी तरह से पता होना चाहिए. ओके, चलो, तर अशा पद्धतीनं यामध्ये आपण इथे थांबूयात. काही अडचण असेल तर रिपीटेड पहा, हे सिम्बॉल एका दिवसात लक्षात राहत नाही, तुम्हाला वारंवार पाहावं लागेल, तेव्हा तुमच्या या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या व्यवस्थित पद्धतीनं लक्षात राहतील. चलो थांबूया आपण. Thank you, best luck, bye bye.